हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे, लेकिन वो बंदूक भी हमारी होगी, गोली भी हमारी होगी और वक्त भी हमारा होगा।
आपल्या बिनधास्त आणि रागीट स्वभावासह संवादफेकीच्या अनोख्या शैलीसाठी ओळखले जाणारे अभिनेते म्हणजे राजकुमार. त्यांचा भारदस्त आवाज, तीक्ष्ण नजर आणि पेहराव, ॲटिट्यूडपासून ते डायलॉग डिलिव्हरीची एक अनोखी स्टाईल त्यांना इतर कलाकारांपासून वेगळं ठरवणारी होती. पण करिअरच्या अगदी सुरुवातीच्या काळात त्यांच्या आयुष्यात अशी काही घटना घडली ज्यानं त्यांच्या आयुष्याला एक नवीन वळण दिलं. त्यांचं मूळ नाव कुलभूषण पंडित. आत्ताच्या पाकिस्तानात असलेल्या बलुचिस्तानमधील काश्मीरी पंडित घराण्यात त्यांचा जन्म झाला. चित्रपटसृष्टीमधील बहुसंख्य माणसं या क्षेत्रात काम करण्याच्या हेतूनेच मुंबईमध्ये येत असली तरी राजकुमार यांचं मुंबईत आगमन झालं होतं ते मात्र पोलीस डिपार्टमेंटमधील नोकरीच्या निमित्तानं. बी ए ऑनर्स केल्यानंतर त्यांना मुंबई पोलीस खात्यामध्ये सब इन्स्पेक्टरची नोकरी मिळाली होती व माहीम पोलीस ठाण्यामध्ये त्यांची नियुक्ती झाली होती. सुरुवातीच्या काळात चित्रपटात अभिनय करण्याचा त्यांचा मुळीच मानस नव्हता, पण सिनेमा पाहायला त्यांना खूप आवडत असत. एकदा ग्रांट रोड जवळील एका सिनेमागृहात ते सिनेमा पाहायला गेले असता एका निर्मात्याची नजर राजकुमार यांच्यावर पडली आणि त्यांनी त्यांना सिनेमात काम करण्याची थेट ऑफर दिली. सुरुवातीला टाळाटाळ करत अखेर राजकुमार सिनेमात काम करण्यासाठी तयार झाले. एकोणीसशे बावन्न साली आलेल्या रंगीली या सिनेमातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं.
जिसे हम यहां लाते हैं उससे सिर्फ एक बार सवाल पूछते हैं, और सोनू हमारे कान ना नहीं सुन सकते। अगर ना सुन लें तो हमारे कानों से अंगारे निकलने लगते हैं।
एकोणीसशे पंचावन्न साल उजडेपर्यंत त्यांनी अक्षर, घमंड, अनमोल, सहारा यासारखे सिनेमे केले. पण एकोणीसशे सत्तावन्न साली रिलीज झालेला मदर इंडिया त्यांच्या आयुष्यातील माइलस्टोन सिनेमा ठरला. मात्र हा सिनेमा रिलीज व्हायच्या आधीच त्यांच्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य बदललं. मदर इंडिया सुपरहिट ठरला. चित्रपटातील अन्य कलाकार चित्रपटाच्या यशाचा आनंद घेत असतानाच राजकुमार यांच्या आयुष्यात मात्र अचानक वादळ निर्माण झालं. आपले दोन मित्र आणि त्यातील एकाची डॉक्टर पत्नी यांच्या समवेत ते रात्री चित्रपटाचा नऊ वाजताचा शो पाहायला गेले होते. शो सुटल्यावर मित्र आणि त्याच्या पत्नीला आपल्या जीपनं घरी सोडण्यासाठी ते वांद्र्याला गेले असता मित्राच्या बिल्डिंग जवळच दारू पिऊन तर्र झालेल्या एका माणसानं राजकुमार यांच्या मित्राच्या पत्नीविषयी अश्लील उद्गार काढले. तेव्हा राजकुमार त्याला ओरडले, परंतु त्यावर गप्प बसण्याऐवजी दारुडा राजकुमार यांना अर्वाच्य भाषेत शिव्या देऊ लागला. पोलिसी पार्श्वभूमीमुळे आणि तीव्र स्वभावामुळे राजकुमार यांना शिव्या सहन न झाल्यानं जीपमधून खाली उतरत राजकुमार यांनी हातातल्या काठीनं त्याच्या पाठीवर एक रट्टा मारला. मार बसल्यामुळे दारुडा लडखडत तिथून निघून गेला खरा, परंतु नंतर त्या दारुड्याचा मृत्यू झाला आणि राजकुमार यांच्या त्या मित्राच्या घराजवळील झोपडीमध्ये राहणाऱ्या एका महिलेनं पैसे उकळण्याच्या हेतूनं राजकुमार यांच्यामुळे दारुड्याचा मृत्यू झाला अशी साक्ष पोलिसांना दिल्यामुळे राजकुमार यांना अटक होऊन त्यांची रवानगी जेलमध्ये करण्यात आली आणि त्यांच्या विरुद्ध दीर्घ कायदेशीर लढाई सुरू झाली.
ही लढाई अनेक महिने चालली आणि या काळात त्यांना प्रचंड मानसिक तणाव सहन करावा लागला. त्यांच्या मित्रांनी आणि कुटुंबानं त्यांना खंबीरपणे साथ दिली. विशेषतः अभिनेते रजा मुराद यांचे वडील, जे राजकुमार यांचे जवळचे मित्र होते, प्रत्येक कोर्टाच्या सुनावणीत हजर राहत आणि त्यांना प्रोत्साहन देत. या कायदेशीर लढाईत राजकुमार यांनी आपली बाजू मांडली की त्यांनी आपल्या मित्राच्या पत्नीच्या सन्मानासाठी त्या व्यक्तीला मारहाण केली आणि त्यांचा हेतू हत्या करणं नव्हता. काही महिन्यांच्या तपासानंतर आणि सुनावणीनंतर कोर्टानं राजकुमार यांना निर्दोष ठरवलं. पुराव्याअभावी आणि त्यांच्या कृतीच्या परिस्थितीचा विचार करून त्यांची सुटका करण्यात आली. ही सुटका त्यांच्या आयुष्यातील एक मोठा विजय होता, पण या घटनेनं त्यांच्या मनावर आणि कारकिर्दीवर एक कायमस्वरूपी ठसा उमटवला. जेलमधील विपरीत वातावरण, हकनाक झालेली शिक्षा आणि अंधारित झालेलं भविष्य यामुळे निराश झालेल्या राजकुमार यांची विचारसरणी हळूहळू नकारात्मक बनत गेली. निर्माता दिग्दर्शक चेतन आनंद यांचा अपवाद वगळता चित्रपटसृष्टीतील एकाही व्यक्तीनं त्यांची विचारपूस केली नाही की त्यांना भेटण्यासाठी जेलमध्ये गेले नाहीत. उलट ही घटना घडण्यापूर्वी ज्या चित्रपटांसाठी राजकुमारना साईन केलं होतं त्यातील बहुसंख्य चित्रपटांमधून त्यांना वगळण्यात आलं. त्या सर्व गोष्टींमुळे काही काळानं जेलमधून निर्दोष मुक्तता होऊन बाहेर आलेल्या राजकुमार यांच्या विचारसरणीमध्ये आमूलाग्र बदल झाला होता आणि पूर्वीचा त्यांचा हसरा बोलका स्वभाव बदलून त्याची जागा विक्षिप्तपणानं घेतली होती. कदाचित त्याच काळात त्यांनी स्वतःचं आगळं वेगळं व्यक्तिमत्व बनवलं असावं. जेलमधून बाहेर पडल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा चित्रपट मिळवायचा प्रयत्न सुरू केला, परंतु नायकाची भूमिका असलेले बहुसंख्य चित्रपट बॉक्स ऑफिसवर अयशस्वी झाल्यामुळं नायक म्हणून फार काळ आपली कारकीर्द चालू शकणार नाही असा विचार करून त्यांनी सह अभिनेता आणि चरित्र अभिनेत्याच्या व्यक्तिरेखा करण्याचा निर्णय घेतला आणि लवकरच त्यांना त्यात यश मिळू लागलं. पाकिजा, वक्त आणि तिरंगा यासारख्या चित्रपटांनी त्यांना बॉलिवूडमधील एक दिग्गज अभिनेता बनवलं.